बाय बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक निवडणूक लागल्यानंतर आता निवडणूक काही दिवसापूर्वीच लागली आमचं पूर्वीपासून ठरतच होतं आणि जसं मी मालवणमध्ये दोन दिवसापूर्वी म्हणालो की आम्ही महायुतीसाठी प्रयत्न केला पण तो यशस्वी झाला नाही त्यांना आमच्याबरोबर युती करायची नव्हती ज्यांना आमच्याबरोबर युती करायची आहे त्यांच्याबरोबर आमची युती झाली आणि म्हणून प्रचारासाठी मी कणकवलीत आलो सर कणकवलीच्या निवडणुकीसाठी तुम्ही आताच एक सूचक वक्तव्य केलं आहे की मी आलो आहे अजून कोण पाहिजे अजून पाहिजे तरी येणार कोण शिवसेनेचे किंवा शिवसेनेमध्ये एवढे नेते आहेत आमच्या आमचे स्टार प्रचारकच चाळीसची यादी आहे कोणी येऊ शकतात आता ते आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये पार्टी पाठवतच असते हो लक्षात घ्या म्हणून कोण येतील काय नाही ती नावं आम्ही नंतर जाहीर करू ते तुम्हाला कळणारच आहे पण आम्ही सक्रिय झालेलो आहोत शहर विकास आघाडीला निवडून आणण्यासाठी जे नेते येतील ती यादी तुम्हाला आम्ही नंतर कळू पण बाहेरून होता, होता जिल्ह्यातून कोणाचा नव्हता मला काय माहिती <laughs> तुम्ही शोधा आणि मला सांगा पण जिल्ह्यातून कोणाचं नव्हतं <laughs> स्वतः युतीसाठी आग्रही हो आ मी तुम्हाला आजही सांगतो राणेसाहेब युतीसाठी आग्रही आहेत अजूनही एकवीस तारखेची ती काय आता नाही वाटत मला आता नाही वाटत कारण का साहेबांनी स्वतः सांगितलं की आता तुम्ही थांबू नका शिवसेना म्हणून तुम्ही किती दिवस थांबणार आहात तुमचाही मोठा पक्ष आहे आता थांबणं योग्य नाही वेळोवेळी प्रयत्न झाले किती लोकांनी प्रयत्न केले किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे किती बैठका घ्यायच्या त्याला काहीतरी मर्यादा आहेत उत्तर आम्हाला जे काही आलं ते काय समाधानकारक नाही आम्ही राणेसाहेबांसमोर तोही प्रस्ताव ठेवला की साहेब उत्तर अशी समाधानकारक येत नाही आहेत आणि आम्ही किती दिवस थांबणार आहोत आणि जास्त दिवस थांबून उपाय नसतो उपयोग नसतो कार्यकर्ते थांबलेले हे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे लक्षात ठेवा ही काय आमदार खासदारांची निवडणूक नाही म्हणून आम्ही डिसिजन घेतला जिथे शिवसेनेला सोयीचं वातावरण आहे चांगलं वातावरण आहे चांगले उमेदवार आहेत चांगल्या उमेदवारांसाठी प्रचार करता येईल अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार साहेब निवडणूक काय चित्र असेल म्हणजे चारीच्या चारी, चारी। जिथे जिथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आणि बाकी तिन्ही मालवण सावंतवाडी आणि वेंगुर्ला सगळीकडे शिवसेनेचा झेंडा लागणार साहेब आता ही जी शहर विकास आघाडी आहे त्या शहर विकास आघाडीचे उमेदवार जे आहेत नगर देशपदाचे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत जरी त्यांनी सांगितलं असलं की पद बदल तरी त्यांचं ते पद अजूनही कायम आहे पण एकीकडे खासदार ना, नारायण राणे असं म्हणाले होते की जर ही युती झाली तर आपण जिल्ह्यातले दोन्ही संबंध तोडू काय वाटतं तुम्ही जे बोलताय त्या मताशी मी सहमत नाही असं राणेसाहेबांचं कुठेही मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही म्हणून तुम्ही कुठून हे शब्द आणले मला माहीत नाही राणेसाहेबांचे सम सांगून असं राणेसाहेब बोललेलेच नाहीत कुठेही आणि राणेसाहेबांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या शहर विकास आघाडीमध्ये सांगून त्यांना सांगून आमचे सर्वोच्च नेते शिंदेसाहेब आणि राणेसाहेब त्यांच्या परवानगीने पायाला हात लावून आशीर्वाद घेऊन आम्ही इकडे आलेलो आहोत लपून छपून नाही म्हणून तुम्हाला सांगितलं हे तुम्ही कुठून शब्द आणले मला माहीत नाही पण ही शहर विकास आघाडी निवडून आणण्यासाठी शिवसेना जे एवढं योगदान द्यायचं आहे तेवढं देणार झाली ना सुरुवात आजुन सुरुवात अजून कुठली करू गर जिथे मला संदेश पारकर जी बोलवतील सगळे आमचे लोक बोलवतील शहर विकास आघाडीचे नेते बोलवतील मला यावंच लागणार आहे हा पॅटर्न आहे हा पूर्ण राज्यभरही राब होऊ शकतो होऊ शकतो ना साहेब आज सिंधुदुर्गाच्या ही कणकवलीमध्ये जी शहर विकास आघाडी झाली आहे त्याच अनुषंगाने जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना पत्रकारांनी सावंतवाडीमध्ये प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी तुमचं त्यांनी कौतुक केलं की के राणे फॅमिली ज्या पक्षात असते ती शंभर टक्के असते यावर आपलं काय आहे चांगलंच आहे ना मी मी काय बोललो जो निर्णय झाला तो जिल्ह्यातून झालेला नाही ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हा निर्णय जो महायुती तोडण्याचा झाला आहे तो बाहेरून झालेला आहे आणि मी आमचं मी तुम्हाला सुरुवातीच्या अनेक पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे नातं नातं असतं ते अशा कुठल्या निवडणुकीमध्ये तुटत नसतं आणि ते तुटणारी नाही जे डिसिजन घेतले गेले ते वरच्या स्तरावरून घेतले गेले भारतीय जनता पक्षाचे जे, जे आम्हाला दिसतंय म्हणून त्या त्यासाठीच मी बोललो ना त्यांचा प्रश्न की आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही खूप वेळ थांबलो पण वरच्या नेत्यांचं डिसिजन होत नव्हतं भारतीय जनता पक्षाचं म्हणून आम्हाला डिसिजन घ्यायला लागला आणि आम्ही राणेसाहेबांना सांगून हा डिसिजन घेतलेला आहे म्हणून राणेसाहेब हे बी जे पीमध्येच आहेत साहेब बोलले आता जास्त वेळ थांबू नका तुम्ही तुमचा निर्णय घ्यावसाच्या मी तुम्हाला आत्ता माझ्या मनोगतात पण सांगितलं आम्ही जो मॅनिफेस्टो आता काढू काही दिवसानंतर शहर हे एकवीसव्या शतकातलं दिसलं पाहिजे आमचे विरोधक काय आहेत किंवा मित्र पक्ष त्या पलीकडचे काय आहेत तो भाग वेगळा आम्ही दहा वर्ष जी काय बघितली त्याच्यापेक्षा चांगली कशी देऊ शकतो मागच्या दहा वर्षापेक्षा आमचा तो प्रयत्न राहील एजेंडा जो आहे तो नागरी सुविधा येणारा नगरविकासचा जो पैसा आहे त्याच्यामध्ये नगर उत्थानचा पैसा असेल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हेडखाली पैसा जो आम्हाला आणायचा आहे तो आम्ही बसून नवीन नगराध्यक्षाबरोबर बसून त्याचं नियोजन करून शहराला प्रत्येक हेडमध्ये भरघोस पैसे मिळाले पाहिजे मागचे जे मिळाले त्याच्यापेक्षा वीस टक्क्यांनी जास्तच मिळाले पाहिजे हा आमचा प्रयत्न राहील आणि नवीन उपक्रम शहरामध्ये जे जे राबवता येतील ते सगळे आम्ही राबवणार सगळं केलं की तुम्ही एक फोन करा निलेश राणी तुमच्यासाठी इथे हजर असेल जर एकूणच या अनुषंगाने जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये सत्तेचा वापर करून कार्यकर्त्यांना मतदारांना किंवा पदाधिकाऱ्यांना धमकावलं जाण्याची तुम्हाला शक्यता वाटते का तुम्ही हे धमकीच्या अनुषंगाने का घेतलं कार्यकर्त्याला कधी हॉस्पिटलची मदत लागू शकते त्याच्यासाठी फोन करू शकतो कधी ॲडमिशनसाठी फोन करू शकतो तुम्ही धमकीच का समजलात सर तुम्ही म्हणताय की युतीचा निर्णय हा झाला नाही त्याला बाहेरची बाहेरचे व्यक्ती जबाबदार आहेत मात्र सावंतवाडीमध्ये सभा झाली होती रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष असं म्हणाले होते की आपल्याला स्वतंत्र नेमणूक लढवा लढवायची कार्यकर्त्यांच्याशी मागणी आहे असं त्यांनी वक्त केलं त्याला रवींद्र चव्हाणांनी ममा म्हटलं होतं या संदर्भात मी तुम्हाला सांगतो जे काही त्यांच्या पार्टीत काय होतं मी काय आतमध्ये बसलेलो नसतो पण मला जे काय कळलं मी काय म्हणलं माझे जे काय आम्ही जो काय संपर्क साधला त्या त्या लोकांनी नेत्यांशी आम्हाला हो हो जे काय थांबवलं गेलं अनेक दिवस आमचे जे काय घालवले जे प्रचारामध्ये आम्ही वापरू शकलो असतो त्याच्यावरून लक्षात आलं हे जिल्ह्यातून होत नाही हे बाहेरून होतं आहे आणि म्हणून आम्ही तो डिसिजन घेतला की आणि राणेसाहेबांना सांगून घेतलेला आहे किती वेळा सांगू की हा डिसिजन जो आहे तो बाहेरून झालेला आहे इथून झालेला नाही तुम्ही कदाचित लांब असल्यामुळे ऐकलं नाही ती सगळी माहिती तुम्हाला देण्यात येईल दे। आज प्रचाराची सुरुवात माझ्या इथे उपस्थितीत माझी झालेली आहे शिवसेनेची कालांतराने आमचे तेलीसाहेब गेले होते फॉर्म भरायला आता उद्यापासून खरी जी काय रणनीती आहे कुठे सभा होतील कुठे रॅल्या होतील ह्या सगळ्या उद्यापासून आम्ही नियोजन करून नियोजनबद्ध आम्ही तो प्रचार करणार ब्रॉड यू बाय एन बी सी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव